आलास रुद्र. दीदी, तू पहिला आलीत का? तू पण पहिला आलीत का? तू पण पहिला आलीत का? तू पहिला आलीत का? ही का रडते? तोंड का पाडलेले? मग झोपून द्यायचं ना तिला, पोहायचं नव्हतं.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका शांगळ्या.
रस प्यायला ये म्हणलं नाही, पोहायला ये. एकदा.
पहिला या म्हटलं माय.
हिंदवी मॅडम आलेले आहे आणि ते कायासाठी? मॅडमने तुम्हाला काय करायला लावली सुट्ट्यांमध्ये?
पहिला.
मग उद्या येणार ना पोहायला?
हा.
भीती वाटते का नाही?
ती.
भीती वाटते?
टाकून देतो.
नाही नाही, मी माझ्या पोरीला वार शिकवणार आहे. मग उद्या किती वाजता जायचं पोहायला? हम्म? तर उद्या उठून 8 वाजता बाबा, तू, मी इरीव पोहायला जायचं. आणि अजून तो लय फ्रेंड्स आहे पोहायला. बाबाला पोहायला येते, बाबाने मला पोहायला शिकवलंय.
ओय, माझी नक्की असं तुटत्यान बाबू.
हा, बाबाने मला पोहायला शिकवलं आणि तू म्हण बाबाला पोहता येते का? तर उद्या मग इरीव जाणार आहे आपण हिंदवीला पोहायला शिकवायला. मग डायरेक्ट उद्या सकाळी व्हिडिओ चालू करू. आता जेवायचे, बाय. दुसऱ्या दिवशी सकाळी. हिंदवी. होय, आईला काय हवंय आजकालच्या पोरांची. एक दिवस विहिरीव पोहायला नाही गेली की लगेच दुसऱ्या दिवशी ही पीटी आली. पीटी म्हणजे आमच्याकडे पाण्यात तरंगायची याला आहे ना पेट म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? आम्ही जेव्हा बारीक होतो तेव्हा फक्त असल्या वस्तू आम्ही टीव्हीत बघायचो, रिअल मध्ये तर कधी वापरल्याच नाही. आमच्या वेळेस काय असायचं माहितीये का? फ्रीजचं उरलेलं थर्मास, टीव्हीचं थर्मास.
हम लोगों ने गरीबी देखी है.
त्याच थर्मासाला आडाम तडाम कशी तरी गुतवायची आणि झालं आमचं पेट तयार. मग पोहा किती पण वेळ. आणि ते पण थर्मासचं पेट कधी भेटायचं? जेव्हा घरचे लय मोडा वाजते तेव्हा. नाही तर मग काय, आपल्या ज्या स्प्राईटची 1 लिटरच्या बाटल्या इकडं दोन इकडं दोन, मध्ये रस्सी, झालं आपलं पेट तयार. नाही तर तेलाचं डबं त्यांनीच. पण आमच्या वेळेस तरी एक वेळेस बरं होतं. आमच्या वरच्या पिढी म्हणजे आमच्या पप्पांच्या त्यांच्या पिढीच्या वेळेस तर अजून वेगळा काळ होता. आम्ही त्यांना पण म्हणू शकत नाही पेट आणा, कारण की त्यांच्या काळात तर एकदम वेगळाच काळ चालू होता. त्यांच्या वेळेस तर या बाटल्यान ते पण नव्हतं. ते कसं होतं, काय होतं पण ते त्यांच्याकडूनच ऐकू.
आमच्या काळात काय पोहायला आम्ही पायजामा असायचं. पायजामाला दोन्ही साईडनी गाठणी मारायच्या. नंतर त्याच्या वरल्या तोंडाची आपली हे असते नाडी, त्या नाडीच्या तिथं ते पॅक करायचं आणि थोडं बॉल ठेवायचं, ते दोन्ही बॉलांनी फुकायचं. मग ते चांगलं असं फुगायचं. फुगलं की ते दोन्ही साईडला मग टाकायचं. नाडीची साईडची माव इथं ठेवायची पोटापाशी आणि उडी मारायची नदीमध्ये. मग थोडं लांबून पोहून आलं की परत यायचं, परत फुकायचं, परत ती हवा कमी व्हायची. पायजामा वला असल्यामुळे बाहेर हवा निघत नसेल, निघायची पण कमी प्रमाणात.
असं म्हणजे सगळीच सगळीच पोरं तशीच शिकल्यात. तेव्हा काय ते बाटल्यान काय ते डबे तेलाचे कोण आणत होतं, कोणीच आणत होतं तेलाचे डबे ते.
तर आमचं स्ट्रगल होतं थर्मास बिरमास, पाण्याचं बाटलं बिटलं. पप्पा त्यांच्या काळात स्ट्रगल होतं पाहिजे म्हणते, पण त्यांच्या आधीच्या पिढीचं काही स्ट्रगल होतं काय माहिती आहे त्याचं कोण आपल्याला सांगणार नाही. तुम्हाला माहिती आहे हो?
हा.
काय?
त्याच्या आधी काय ढकलून द्यायची डायरेक्ट.
शिकलं तर शिकलं, नाही तर मग
शिकायची. तुम्ही कोणताही माणूस ढकलून द्या, त्यांनी जर हातपाय हलवले की तो पोहायला शिकतोय. पार पुण्यातला, मुंबईतला, ज्याने कधीच पाण्यात उडी मारली नाही तो पण पोहायला शिकणार लगेच.
ते पण पहिलं शिकतोय.
फक्त ढकलून द्यायचं, साईडला उभं राहायचं की ठाव पाय बुडला नाही पाय अशा पाण्यात.
Direct ढकलून हा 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 आणि वाचवणार माणूस पाहिजे, नाही तर जे ढकलून देतोय त्याला पोहता येत नाही, मग दोघं गेली.
पाय जरी टेकत असला ना त्याचा, अशा पाण्यात तो पुढे बुडल्यागत करणार, पण नंतर पोहायला म्हणजे पोहणार.
हा, हा. वर येणार. हा, हा.
हातपाय हाणलं की पोहते, पाय हाणीत नाही. आता बघा काय काय बाहेरच्या देशांमध्ये डायरेक्ट लहान मुलाला पाण्यात टाकतात.
हा, शिकत आहे ते पहिला.
लगेच ते हातपाय हलवणं गरजेचं आहे फक्त.
लहान पोरं लवकर शिकतात पोहायला मोठ्यांपेक्षा, म्हणूनच बारकांल्या पोरांना आम्ही आत्ता पोहायला नेतोय, कारण की मग ती लवकर पोहायला शिकतात. मग एक मला सांगा, तुमचा स्ट्रगल काय आहे? तुम्ही कशाने पोहायला शिकले ते माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
स्टार्टला मी गेलो नदीला, मला तर काय ते बांधायचं बिंधायचं हे नव्हतं, आधी ढकलून दिलं, 2-3 गटांगळ्या खाल्ल्या, आलो वर, असं असं करीत राहिलं, मग ओढलं बाहेर लगेच त्यांनी आमचे चुलते नारायणांना.
तर आम्ही सगळे जायला तयार झालोय, पण हिंदवी काय अजून वरती ना, खाली चप्पल काढायला गेली. कोणता गणेश मामा? मामाचं काय खरं नाही. तर आज हिरीव पोहायला जाणाऱ्या लोकांची संख्या झाली जास्त आणि गाड्या झाल्यात कमी, म्हणून सोन्या आत्ता हर्षाला आणि बायाला सोडवायला गेलाय आणि मला न्यायला परत येणार आहे. आणि हिंदवी आणि पप्पा अजून एक तासाने येणार आहे, पप्पांचं थोडं काम चाललंय. मग तुम्ही या तोवर आम्ही जातो पुढं आणि पोहायला सुरुवात करतो. नाही नाही, बारकाली पोरं 8च्या पुढं पोहायला सुरुवात करतात. आता उन्हाचं नसतंय पोहायचं, तुम्ही सावलीचं पोहाय हे मग उन्हाचं पोहायचं असतं, एवढं थंडीचं नसतंय पोहायचं. चालतंय ना? जाऊ का आम्ही पुढं मग? चला मग, आता सोन्या आलाय, मी जातो पुढं. हिंदवी मागून पप्पा सोबत. सोड ना हात बाबा, मला ते ठेवा ठेवू करू दे. ते मागून काय बाबा सोबत बाय बाय कर. तर आज सकाळ सकाळ संदीप भाऊला कुत्रू चावता चावता राहिले.
हाताने कुठं करा धरलं असतं.
आता तर आता 8 पण नाही वाजले, आम्ही विहिरीजवळ पोहोचलोय आणि विहिरी गर्दी दाखवतात तुम्हाला किती एवढ्या सकाळ सकाळ. तर हा बघा विहिरीकडे जायचा आमचा रस्ता, कसला क्वालिटी आहे चिकचुक, कारण की जे मेन वावर आहे विहिरीत जायचं त्याला पाणी दिलेलं आहे, म्हणून इकडून जायला लागते. इकडं पण वल्लंय, पण त्या वावरापेक्षा तर बरं आहे इकडून. आ गया.
तर अशारित्या आपण विहिरीजवळ पोहोचलोय आणि आता तुम्हाला दाखवतो गावची पोरं लवकर पोहायला का शिकतात. कारण की सुट्ट्या लागल्या की गावातलं सगळंच पालक त्यांच्या पिल्लांना असं नदीला पोहायला नाही तर विहिरीला पोहायला घेऊन येतात आणि त्याच्याचमुळे ती लवकर पोहायला शिकतात. मग तुम्ही कितवीत असताना पोहायला शिकलो होतं? मी तर शिकलो असन पाचवीला असताना. तुम्ही कितवीत असताना शिकलो होतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आवाज येतो बघ हे काय झालं आणि या गणेश मामाने आणलं मी सांगली सांग.
अरे मामा, तिथून चांगला रस्ता आहे, तिथून चांगला रस्ता आहे. आहे शिव असा पेंगविन गत चाललाय.
बुटाड झाली भर चपली सोम काय दाखव.
अरे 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 अरे, इकडं पोरं पोहायला शिकलेली, ह्याचा पप्पा आज याला पोहायला घेऊन आलाय. मार उडी, चल, काढ लवकर कपडे, पाणी कमी व्हायला लागलंय, लवकर.
एवढं गोंधळ घातलं गडबडायचं.
तर हे जे पेट आणलंय ते काही कामी नाही आलं. ते मस्त बांधलंय तरी पण ते वजनाने खाली खालीच बुडत. आलास रुद्र. दीदी, तू पहिला आलीत का? तू पण पहिला आलीत का? तू पण पहिला आलीत का? तू पहिला आलीत का?
अरे वा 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 वा.
ही का रडते? तोंड का पाडलेले? मग झोपून द्यायचं ना तिला, पोहायचं नव्हतं मोठ्याने. हा.
पोहायला या म्हटलं माय.
एकदा.
पोहायला या म्हटलं माय.
मग तुम्ही पण असं उन्हाळ्यात पोहायला जाता का नाही? हा व्हिडिओ माझ्याकडून टाकायला लेट झालाय, माहिती आहे आपला पावसाळा यंदा जरा लवकर चालू झालता, पण टाकलाय टाकलाय. आता बघून घ्या, इथपर्यंत बघितला असेल तर कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी नक्की म्हणा. असंच डेली व्हिडिओ दररोज 8 वाजता येत राहतील, दररोज बघत जाऊ. आजचा व्हिडिओ जरा छोटा होता कारण की कंटेंट एवढा काही नव्हता, पण तुम्ही इथपर्यंत बघितला, तुम्ही आमची फॅमिली, thank you ह्याच्यासाठी. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. जाता तर सबस्क्राईब तेवढं करून टाका.
काल अशाच लाटा केलेल्या. हा, लय मजा आली होती काल पण.